Mumbai Tak live आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं एक महत्वाची माहिती समोर येते आहे. निवडणुकीमध्ये आतापर्यंत गालबोट लावणाऱ्या अनेक बातम्या समोर आलेल्या आहेत, पण आता एका खासदाराच्या गाडीवर हल्ला झाल्याची माहिती समोर येते आहे. एमआयएमचे खासदार imtiaz jaleel हे तिथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते, तेव्हा काही कार्यकर्त्यांनी, काही लोकांनी त्यांच्या मागे धावत जाऊन, त्यांच्या गाडीच्या मागे धावत जाऊन या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. imtiaz jaleel यांना मारहाण करण्याचा हा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. याच्यावरनं कलीम कुरेशी याच्यावर आरोप करण्यात येत आहेत. कलीम कुरेशी हा एकाच वेळेस दोन पक्षांकडनं निवडणुकीच्या रिंगणात असल्याची माहिती आहे. वंचित आणि काँग्रेसकडनं कलीम कुरेशी हा उमेदवारीच्या रिंगणात असल्याचं सध्या कळलं जात आहे. या सगळ्याच्या संदर्भातले काही महत्वाचे अपडेट्स आहेत ते आपण आपले प्रतिनिधी अतिक शेख यांच्याकडनं जाणून घेऊयात. अतिक, खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर कलीम कुरेशी याच्यावर हल्ला, म्हणजे यानं हा हल्ला घडवून आणल्याची माहिती सध्या समोर येते आहे. कशा पद्धतीनं या गोष्टी घडल्या होत्या, कारण जी माहिती आहे त्याच्यानुसार एमआयएम मध्ये जे दोन गट आहेत त्याच्यानुसार imtiaz jaleel यांनी तिकीट नाकारल्यानंतर तब्बल 22 जण नाराज होते आणि या 22 जणांच्या नाराजीतनं हा हल्ला झाल्याचं म्हटलं जात आहे. तुझ्याकडे काय अपडेट्स अतिक?
बेसिकली हा जो हल्ला झालाय, imtiaz jaleel यांच्याकडून सांगण्यात आलंय की काँग्रेसच्या उमेदवाराने हल्ला केलाय आणि ही एक बाजू झाली. आणि हे करताना त्यांनी हाही आरोप केला की ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे त्यांना अतुल सावे जे मंत्री आहेत, भागवत कराड आणि संजय शिरसाट यांचा बॅकअप आहे. पण बेसिकली आपण या सगळ्या प्रकरणामध्ये जर बघितलं तर एमआयएम मध्ये जी उभी फूट संभाजीनगरमध्ये पडलेली आहे, 20 ते 22 लोकांना तिकीट नाकारण्यात आलेली आहे आणि नवीन चेहऱ्याला संधी मिळाल्यामुळे सुद्धा अनेक लोक तिथं नाराज आहेत आणि ते imtiaz jaleel यांच्यावरती आक्रोश व्यक्त करतायत. आता ज्यावेळेला काही वेळापूर्वी imtiaz jaleel हे माध्यमांसोबत बोलत होते त्यावेळेला सुद्धा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की हल्ला नेमका कोणाकडून झालाय, कारण ज्या लोकांवरती तुम्ही आरोप करताय हल्ला केल्याचा त्यांच्यासोबत काही एमआयएमचे कार्यकर्ते सुद्धा होते असा सुद्धा आरोप करण्यात आला. त्यावेळेला त्यांनी एक प्रकारे त्या प्रश्नाला बगल दिली आणि त्यांच्या आरोपाची प्रामुख्याने ही जी धार आहे ही धार त्यांनी सत्ताधारी पक्षावर घेतलेली आहे. अर्थातच आपण जे व्हायरल व्हिडिओ होत आहेत त्याच्यामध्ये काही काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला दिसत आहेत, पण imtiaz jaleel यांची जी काळी गाडी आहे ती रस्त्यावरून जाताना जे लोक त्याला टोसे मारतायत किंवा त्या गर्दीमध्ये अनेक लोकांच्या गळ्यामध्ये आपल्याला एमआयएमचे गमछे सुद्धा दिसतात. त्यामुळं काँग्रेसच्या लोकांकडून हल्ला झाल्याचा आरोप हा imtiaz jaleel यांचा जरी असला तरी सुद्धा तिथे स्थानिक पातळीवरती एमआयएम मध्ये जी गटबाजी झालेली आहे आणि काही दिवसांपूर्वी आज हल्ला झाल्याची घटना आज घडली आहे हर्षदा, काही दिवसांपूर्वी एमआयएमचे कार्यकर्ते किंवा नेते म्हणूयात आणि imtiaz jaleel यांचे अत्यंत निष्ठावान आणि विश्वासू नेते नासिर सिद्दीकी यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला होता आणि त्यामध्ये सिद्दीकी यांच्या समर्थकांनी म्हणजेच एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी imtiaz jaleel यांचे पोस्टर फाडलेले होते. फाडलेल्या पोस्टरवरती पाय सुद्धा देण्यात आलेला होता आणि एक प्रकारे त्यांचा निषेध करण्यात आलेला होता की ज्या पद्धतीने एमआयएमच्या कार्यकर्त्यांना तिकीट नाकारण्यात आली त्याचा तो परिपाक होता. त्यामुळे एमआयएमच्या कार्यकर्त्यांना ज्या वेळेला मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी MIM चे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांची संभाजीनगरमध्ये सभा होणार आहे. अशा वेळेला या सभेच्या पूर्वसंध्येला हा MIM मधला संघर्ष म्हणूयात आपण किंवा अर्थात imtiaz jaleel यांचं जे वर्जन आहे की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला असावा, पण ही बातमी जरी आपल्याला imtiaz jaleel किंवा आरोप त्यांचे जरी समोरच्या गटावर असले तरी सुद्धा MIM मधले सुद्धा लोक या हल्ल्यामध्ये होते. आपण संभाजीनगरमधून मी आपल्या प्रतिनिधी इसरार चिश्ती यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. त्यानुसार त्यांचं असं म्हणणं आहे की हल्ला करण्यामागे काही काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि काही MIM चे लोक सुद्धा त्याच्यामध्ये होते. त्यामुळे ही गोष्ट दुर्लक्षित करण्यासारखी नाहीये की MIM मध्ये जी गटबाजी झालेली होती की ज्या लोकांना तिकीट मिळाली नाहीये किंवा इतके टोकाचे आरोप, मी संभाजीनगरला काही 1-2 दिवसापूर्वी गेलेलो होतो, त्यावेळेला नासिर सिद्दीकी यांनी Mumbai Takशी आपण त्यांची मुलाखत सुद्धा केली. त्यावेळेला सुद्धा त्यांनी मुलाखतीमध्ये अत्यंत धक्कादायक आणि गंभीर स्वरूपाचे आरोप imtiaz jaleel यांच्यावरती केलेले आहेत. त्यामुळं MIM मध्ये ही सगळी गटबाजी होणं, त्यांचे पोस्टर पाडले जाणं, त्यांच्यावरती राग व्यक्त केला जाणं आणि आज imtiaz jaleel यांच्या गाडीवरती हल्ला होणं आणि imtiaz jaleel यांनी काँग्रेसवरती आरोप करणं, हे सगळं जर आपण बघितलं तर यातून एक आपल्याला दिसतं की MIM मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, कार्यकर्ते नाराज आहेत. अर्थात आता सलीम कुरेशी यांचे समर्थक किंवा MIM चे कार्यकर्ते जे imtiaz jaleel यांनी ज्यांना तिकीट दिलेली आहेत त्यांचे समर्थक जरी तिथे समोरासमोर आले असं जरी आपण मानलं तरी सुद्धा MIM चे कार्यकर्ते जे नाराज आहेत ते नासिर सिद्दीकी यांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, नासिर सिद्दीकी MIM चे नेते आहेत मोठे, त्यांनी दोनदा विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली आहे आणि खंदे कार्यकर्ते आहेत imtiaz jaleel यांचे. त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या MIMच्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालेली नाहीये, त्यामुळं imtiaz jaleel यांना आम्ही शहरभर फिरू देणार नाही. अर्थात त्यांनी त्यांचा इशारा मागे जरी घेतलेला असला तरी कार्यकर्त्यांमध्ये जो राग आहे तो राग मला वाटतं हर्षदा अजूनही कमी झालेला नाही.
ही घटना घडली त्यावेळेस प्रचार रॅली सुरू होती. प्रचार रॅली दरम्यान आधी काळे झेंडे दाखवण्यात आले. काळे झेंडे दाखवणाऱ्यांकडनं निषेध करणाऱ्यांवर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केला होता आणि त्यानंतर ही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे. बायजीपुरा जिन्सी या भागामध्ये ही घटना घडलेली आहे. अगदी थोडक्यात आपण जर सांगायचं झालं की हे कलीम कुरेशी कोण आहे ज्यांच्यावर imtiaz jaleel यांनी आरोप केलेला आहे. आपण आतीकडनं या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या पद्धतीचं सध्याचं राजकारण आहे, म्हणजे इथं निवडणुकांच्या अनुषंगानं जर विचार केला तर काँग्रेस असेल, भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, या व्यतिरिक्त MIM यांच्याकडनं भरपूर ताकद लावण्यात येते आहे निवडणुकांच्या अनुषंगानं. पण आता सध्या imtiaz jaleel यांनी ज्या कलीम कुरेशीवर आरोप केलेला आहे, हा कलीम कुरेशी कोण आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे प्रभाग 9 मधनं वंचित कडनं आणि प्रभाग 14 कडनं काँग्रेस कडनं हा उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणजे एकाच वेळेस दोन प्रभागातनं आणि दोन वेगवेगळ्या पक्षांकडनं कलीम कुरेशी निवडणूक लढवत असल्याची सध्या माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर imtiaz jaleel आणि कलीम कुरेशी यांच्यामधला वाद हा जुनाच असल्याचं म्हटलं जात आहे.
एकंदरीतच तिकीट वाटपावरनं झालेला हा वाद असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या वादानंतर कलीम कुरेशी यांनी MIM सोडलं होतं आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर आता ते तिथनं निवडणूक सुद्धा लढवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. प्रामुख्यानं जी माहिती येते आहे त्याच्यानुसार कलीम कुरेशी हे खाटीक समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्याचबरोबर MIM मध्ये असतानापासून ते म्हणजे राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या सक्रिय होते आणि त्याच दृष्टीनं त्यांना निवडणुकीचं तिकीट सुद्धा हवं होतं. MIM मधल्या 22 ठिकाणी नाराजी असल्याचं समोर आलं होतं. ही नाराजी अर्थातच निवडणुकीचं तिकीट मिळालं नाही म्हणून होती आणि त्यातले एक कलीम कुरेशी सुद्धा होते. त्याचबरोबर कलीम कुरेशी हे भाजपचे मंत्री अतुल सावे आणि शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचा माणूस असल्याचा आरोप सुद्धा imtiaz jaleel यांनी केलेला आहे आणि या दोघांच्या आदेशाप्रमाणेच कलीम कुरेशी काम करतात. बदलत्या त्यांच्या अवैध व्यवसायांना सत्ताधाऱ्यांचं संरक्षण मिळतं असं सुद्धा imtiaz jaleel यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी असं म्हटलंय की एक प्रकारे राजकारणाचं स्तर सध्या घसरत चाललेलं आहे आणि एक म्हणजे अशा पद्धतीचे हल्ले हे दुःखदायक आणि वेदनादायक आहेत असं सुद्धा imtiaz jaleel म्हणतायत. आता हे जे आरोप झालेले आहेत विशेषत्वानं राजकीय दृष्ट्या तुझ्याकडनं समजून घ्यायचं आहे अतिक, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तू त्या भागामध्ये फिरला होतास. imtiaz jaleel यांच्या विरोधामध्ये म्हणजे नाराजी आहे या बातम्या तर माध्यमांमध्ये आल्या होत्या, पण सध्याच्या घडीला MIM मधलं चित्र कसं आहे? म्हणजे जी काही तिकीट वाटप झालेलं आहे, निष्ठावंतांना तिकीट हवी ही गोष्ट खरी आहे, तिथं आपण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी सुद्धा पाहतो आहोत. पण MIM मधली ही नाराजी फक्त आणि फक्त तिकीट किंवा उमेदवारी न मिळाल्यामुळे आहे का? आणि आता जो आरोप केलेला आहे कलीम कुरेशी यांच्यावर imtiaz jaleel यांनी की ते संजय शिरसाट आणि भाजपचे अतुल सावे यांचा माणूस आहे आणि ते गोरखधंदे करतात आणि त्यांच्या गोरखधंद्यांना सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून पनाह मिळतं किंवा त्यांना आधार मिळतो म्हणून ते अशा पद्धतीनं संजय शिरसाट आणि अतुल सावेंचा शब्द ऐकतात. तर नेमकं राजकारण कसं आहे आणि हे जे आरोप imtiaz jaleel यांच्याकडनं करण्यात आलेले आहेत त्याच्याबद्दल अधिक माहिती देशील?
बेसिकली ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की MIM ने या निवडणुकीमध्ये जवळपास 20 ते 22 स्टँडिंग नगरसेवकांची तिकीटं कापली आणि यावरूनच प्रश्न उपस्थित झालेला होता की ज्या नगरसेवकांनी imtiaz jaleel यांना लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं, विधानसभेला थोड्या मतदानावरून संभाजीनगर पूर्वमधून त्यांचा पराभव झाला आणि जी काही सहानुभूती त्यांना संभाजीनगरमध्ये मिळालेली होती की जे गफ्फार कादरी आहेत MIMचे एकेकाळचे नेते, ते उभे राहिले, त्यांनी बंड केलं, समाजवादी पार्टीकडून तिकीट मिळवलं आणि 5-6 हजार मतं घेतली, त्यामुळे imtiaz jaleel हे 2,000 मतांनी पराभव झाले. त्यामुळे हे सगळं सांगण्याचं कारण की या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी विधानसभा लोकसभेला MIMचं काम केलं त्या लोकांना तिकीट मिळणं गरजेचं होतं अशी MIMच्या कार्यकर्त्यांची भावना होती, पण तसं काही झालेलं नाहीये. imtiaz jaleel यांनी नवीन चेहरे या निवडणुकीमध्ये आणले, नव्या लोकांना संधी दिली आणि हे केवळ संभाजीनगर पुरतं मर्यादित नाहीये, तर आपण मुंबईमध्ये जर बघितलं तर फारुख शाब्दी यांनी राजीनामा दिलाय, ते सोलापूरचं सुद्धा काम पाहतात आणि मुंबईचं सुद्धा काम पाहतात. त्यामुळे MIM ला ही नेत्यांची जी नाराजी किंवा गळती लागलेली आहे त्याला imtiaz jaleel हेच कारणीभूत आहे असं सुद्धा कार्यकर्त्यांचं काही म्हणणं होतं. मी बायजीपुरामध्ये गेलेलो होतो, आता जिथं हा राडा झाल्याचं सांगितलं जात आहे तोच हा भाग आहे, हा एमआयएमचा हार्टलँड मानला जातो. संभाजीनगरचा सेंट्रलचा जो परिसर आहे किंवा पूर्वचा काय भाग आहे जिथे एमआयएमची ताकद ही फार मोठी आहे. आणि ही गोष्ट विसरण्यासारखी नाही हर्षदा, मागच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये एमआयएमची स्ट्रेंथ ही 24 ते 25 नगरसेवकांची होती आणि अशा वेळेला ही निवडणूक होते ज्या वेळेला जवळपास 7 ते 8 प्रमुख पक्ष संभाजीनगरमध्ये कुठलीही युती न करता स्वबळावरती लढतायत. आणि अशा वेळेला जर मुस्लिम मत आपल्याकडे राखायचे असतील तर मग आपल्या पक्षाला चान्स आहे असं एमआयएमच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं, पण तसं काही घडलेलं नाहीये. संभाजीनगरमध्ये विधानसभा निवडणूक झाल्यानंतर imtiaz jaleel यांनी त्यांचे कार्यकर्ते तयार केले आणि त्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये तिकीट दिली. याच्यामुळे काय झालं की एमआयएम imtiaz jaleel यांच्या सोबत नाझर सिद्दीकी होते, जे त्यांचे अजूनही खंदे समर्थक आहेत, त्यांनी एमआयएम सोडलेली नाहीये, त्यांच्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालेलं नाहीये. आणि नासेर सिद्दीकी हे औरंगाबाद सेंट्रलमधून ते दोनदा विधानसभा निवडणूक लढलेले आहे. ज्या मतदारसंघामध्ये 2014ला imtiaz jaleel हे निवडून आलेले होते, 19 आणि 24 ला नासेर सिद्दीकी लढले, अर्थात त्यांचा पराभव झाला, पण पराभव झाल्यानंतर सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतलेली होती. त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांसोबत न्याय व्हावा अशी त्यांची भावना होती. आणि imtiaz jaleel यांच्यावरती हा काय पहिला हल्ला झालेला नाहीये. यापूर्वी मला वाटतं लोकसभेच्या वेळेस अब्दुल कदीर मौलाना जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत आणि काँग्रेसमध्ये सुद्धा ते अनेक वर्ष होते, त्यांनी imtiaz jaleel यांच्यावरती हल्ला केलेला होता. आणि ज्या वेळेला मी नासेर सिद्दीकी यांच्यासोबत बोलत होतो मुलाखतीमध्ये, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की imtiaz jaleel यांच्यावरती जो हल्ला झाला त्यामध्ये मी त्या कदीर मौलाना यांच्या लोकांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस माझ्यावरती 307 कलम पडलं किंवा त्यांच्यावरती ज्या केसेस झाल्या. पण आता ज्या वेळेला माझ्या कार्यकर्त्यांना डावलून कदीर मौलाना यांच्या मुलाला तिकीट देण्यात आलं, जो imtiaz jaleel यांच्यावरती हल्ला करण्यात आघाडीवर होता, त्यामुळे सुद्धा एमआयएमचे लोक नाराज आहेत. आणि इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की कदीर मौलाना यांच्या मुलाचा एमआयएम मध्ये प्रवेश झालेला नव्हता, त्यांना डायरेक्टली लँडिंग करण्यात आलं, त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळं जी काही नाराजी होती ती उग्र स्वरूपामध्ये एमआयएम मध्ये कार्यकर्त्यांमध्ये होती, पण ती बाहेर पडणार कशी? कारण असदुद्दीन ओवैसी हे महाराष्ट्रात सातत्याने 2-2 3-3 सभा महाराष्ट्रामध्ये घेत आहेत, पण मला वाटतं आज किंवा उद्या ते संभाजीनगरमध्ये संध्याकाळी मोठी सभा घेणार आहे. त्यामुळं ओवैसी हे संभाजीनगरमध्ये येण्यापूर्वी जर हे एमआयएम मधल्या गोष्टी बाहेर पडत असतील तर मग एमआयएम मधलं डॅमेज कंट्रोल कसं केलं जाईल? सलीम कुरेशी हा जरी एमआयएम किंवा सॉरी काँग्रेस किंवा वंचितच्या तिकिटावरती उभे असले तरी सुद्धा ते जुने एमआयएमचेच कार्यकर्ते आहेत. कुरेशी समाजामध्ये त्यांचं मोठं प्रस्थ आहे. त्यामुळं आपण जुने राजकीय वाद म्हणूयात किंवा तिकीट न मिळाल्याचा राग म्हणूयात, त्यामधून imtiaz jaleel यांच्यावरती हा हल्ला झाला का? आता पोलीस या तपासातून बऱ्याच गोष्टी बाहेर आणतील, पण मला वाटतं कदाचित imtiaz jaleel हे मान्य करायला तयार नसतील, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी जो धुडगूस घातलाय ते त्यांना मान्य करता येत नसेल, म्हणून ते अतुल सावे असतील, संजय शिरसाट असतील किंवा भागवतकर असतील, या सत्ताधारी लोकांवरती आरोप करत असावेत. नासेर सिद्दीकी असतील किंवा जे त्यांचे माजी नगरसेवक आहेत जे सातत्याने त्यांच्यावरती आरोप करतायत ते त्याला उत्तर देत नाहीयेत. त्यांनी एक प्रकारे जे नाराज लोक आहेत, ज्यांना तिकीट मिळाली नाहीयेत, त्यांनी असंतोष जो बोलून दाखवलेला होता, त्यानंतर ज्या नवीन लोकांना तिकीट मिळालेली आहेत त्यांनी आपल्या समर्थकांच्या सोबत imtiaz jaleel यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या घराच्या समोर गर्दी केलेली होती. त्यामुळं हे अंतर्गत राजकारण एमआयएम मध्ये आपल्याला दिसतंय, पण तरी सुद्धा या काँग्रेस विरुद्ध एमआयएम हा जो आपल्याला माध्यमांवरती वाद दिसतो आहे त्याला सुद्धा दुर्लक्ष करण्याचं कारण नाहीये. पण प्रामुख्याने मला वाटतं याच्यामध्ये ग्राउंडवरची जी स्थिती आहे ती एमआयएम मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, कार्यकर्ते नाराज आहेत आणि लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी imtiaz jaleel यांचं काम केलं किंवा imtiaz jaleel यांचा राजकीय आदर होता त्याला सोडून कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. ज्या पद्धतीने नासेर सिद्दीकी यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला शहरामध्ये फिरू देणार नाही, त्यामुळे आता सगळ्या वादावरती असदुद्दीन ओवैसी ज्यावेळेला संभाजीनगरमध्ये येतील त्यावेळेला ते सभेतून काय बोलणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पण जे लोक एमआयएम वरती नाराज आहेत, ज्यांनी एमआयएम चे राजीनामे दिलेले आहेत किंवा नासेर सिद्दीकी यांच्यासारखे लोक राजीनामा दिलेले नाहीयेत पण ते प्रचार सुद्धा करतायत. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती का हर्षदा, नासेर सिद्दीकी हे केवळ त्याच लोकांचा प्रचार करतायत जे मूळ एमआयएम चे कार्यकर्ते आहेत. ज्या नवीन लोकांना तिकीट देण्यात आलेली आहेत imtiaz jaleel यांच्याकडून, त्यांचा प्रचार मात्र नासेर सिद्दीकी करत नाहीयेत. म्हणजे एमआयएम चे कार्यकर्ते हे मूळ एमआयएम चे कार्यकर्ते असलेल्या लोकांचा प्रचार करतायत. आता जे नव्याने भरती झाली एमआयएम मध्ये त्यांचा प्रचार एमआयएम चे कार्यकर्ते किंवा नासेर सिद्दीकी हे करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं असदुद्दीन ओवैसी काय बोलतील, ही नाराजी दूर केली जाणार का? आणि जे आरोप आता imtiaz jaleel यांच्यावरती करण्यात येत आहेत त्या संजय शिरसाट यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि संजय शिरसाट यांनी सुद्धा हे सांगितलंय की भाजपमध्ये ज्या पद्धतीने गोष्टी घडल्या की नाराजांना तिकीट मिळाली नाही आणि त्यांचा असंतोष बाहेर पडला, तशीच काहीशी परिस्थिती किंवा त्यापेक्षा जास्त परिस्थिती ही एमआयएम मध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये आमच्या कुठल्याही लोकांचा हात नाही असं ते म्हणतायत. आणि एक प्रकारे imtiaz jaleel यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा असंतोष ऍड्रेस करण्याची गरज होती असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. हर्षदा,
या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांचं काय म्हणणं आहे? कारण राजकीय दृष्ट्या हे आरोप प्रत्यारोप होतच राहतील, निवडणुकांचं वातावरण आहे, पण पोलिसांनी सुद्धा काळे झेंडे दाखवणाऱ्यांवर सौम्य लाठीचार्ज केला होता. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की एका खासदारावर झालेला हा हल्ला आहे, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेला गाडीवरचा हा हल्ला आहे.
माजी खासदार
खासदार गाडीत असल्यामुळे अशा पद्धतीनं खासदारावरचा हल्ला आपण म्हणू शकतो. पण जर आपण पाहिलं तर निवडणुकीच्या वेळेस कायदा सुव्यवस्थेचं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, तसंच यंत्रणेचं सुद्धा ही कायदा सुव्यवस्था राखणं हे कर्तव्य आहे. अशा परिस्थितीमध्ये घडलेली ही घटना मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय, ही काही पहिली घटना नाहीये अशा पद्धतीनं निवडणुकीला गालबोट लावणारी. याच्या आधी एका मनसेच्या कार्यकर्त्याचा झालेला खून असेल, त्याचबरोबर काही जणांना जेव्हा प्रचार करायला गेले होते तिथं ज्या पद्धतीनं त्यांना विरोध करण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, तिथं झालेली मारामारी असेल, त्यानंतर सुद्धा प्रचारामध्ये अशा पद्धतीनं दोन्ही गट आमने सामने येणं, अशा घटना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातनं समोर येत आहेत.
सोलापूरमध्ये
पण छत्रपती संभाजीनगरमध्ये एका खासदारावरच अशा पद्धतीनं प्रचार रॅली दरम्यान हल्ला होणं, ह्याकडे पोलीस कसं पाहतायत? पोलिसांच्या हाती काय माहिती लागलेली आहे? त्यांच्या समोर काही नावं आलेली आहेत का? कारण राजकीय आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, एका विशिष्ट पक्षाच्या उमेदवारावर आरोप केले जात आहेत, त्या दृष्टीने हा प्रश्न.
याच्यामध्ये पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे का गरजेचं आहे, पण आता संभाजीनगर हे नाराजांचं हॉटस्पॉट झालंय आणि एक दृष्टी मला करायची की imtiaz jaleel हे माजी खासदार आहेत आणि संदीपान भुमरे हे तिथे शिवसेनेचे खासदार आहेत. पण भाजपमध्ये जे राडे झाले, आपण त्या दिवशी व्हिज्युअल बघितले, संजय केनेकर हे त्या नाराजाला गळ्याशी लावतायत की मी तुला शब्द दिलाय ना, काळजी करू नको, मी तुला जो शब्द दिला त्याच्यावरती आपण काम करू. आणि हीच परिस्थिती एमआयएम मध्ये आहे. ज्यावेळेला आपण व्हिज्युअल्स मध्ये बघतोय की पोलीस तिथे आहेत का, पोलीस पोहोचतायत, पण ज्या पद्धतीने जमाव जमलेला आहे, मग ते कुरेशी यांचे समर्थक असतील किंवा एमआयएमचे नाराज कार्यकर्ते असतील, त्यामुळं आता imtiaz jaleel सांगताय की मी तक्रार करेल, पोलिसांना कळवेल वगैरे वगैरे. संजय शिरसाट पण सांगतायत की त्यांना वाटतं की पोलिसांचं संरक्षण मिळेल वगैरे वगैरे, पण इथे पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं होतं. ज्या पद्धतीने गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न आला, अर्थात पोलिसांनी काही ठिकाणी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केलेला आहे, पण ज्या लोकांनी गाडीवरती हल्ला केला त्यांना कुणाचं संरक्षण होतं किंवा कुणाचं त्यांना बळ होतं, हा वाद नेमका कशावरून झालेला आहे. आता अर्थातच त्याला राजकीय कारण जरी असली तरी सुद्धा यातून संभाजीनगर सारखं शहर हे अत्यंत संवेदनशील शहर आहे आणि या शहरामध्ये यापूर्वी अनेक घटना घडल्यामुळे सुद्धा तपास यंत्रणांची सुद्धा नजर असते आणि ज्या वेळेला काही दिवसावरती महानगरपालिकेचं मतदान येऊन ठेपलेलं आहे, अशा वेळेला संभाजीनगरमध्ये असा जमाव एखाद्या माजी खासदारावरती चालून जात असेल, त्यांच्या गाडीवरती हल्ला करत असेल, त्यांचा पाठलाग करत असेल, अशा वेळेला पोलिसांनी कडक कारवाई करणं हे गरजेचं आहे. कारण संभाजीनगर शहरामध्ये एक प्रकारे आमदार, मंत्री सगळे तिथेच राहतात, विभागीय कार्यालय आहे मराठवाड्याचं, त्यामुळं या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा राजकीय कारणामुळे जर असे राडे होत असतील तर मला वाटतं कायदा सुव्यवस्था राखणे पोलिसांचं काम आहे. तक्रारी होतील, imtiaz jaleel हे सुद्धा तक्रारी देतील आणि त्यानंतर मला वाटतं पोलीस कारवाई सुद्धा करतील, त्यांची भूमिका सुद्धा समोर येईल. पण यामधून imtiaz jaleel यांनी जो नवा अँगल काढलेला आहे की माझ्यावरती ज्या लोकांनी हल्ला केला ते महायुतीचे नेत्यांचं त्यांना बळ आहे, अतुल सावे यांचं त्यांनी नाव घेतलंय, संजय शिरसाटांचं नाव घेतलंय किंवा भागवत कराड यांच्यावरती त्यांनी बोर्ड दाखवलंय, त्यामुळं imtiaz jaleel हे त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये जी नाराजी आहे किंवा जे कार्यकर्ते, जे नेते त्यांच्या पक्षाच्या विरोधात इतकी उघडपणे भूमिका घेत आहेत त्याबद्दल ते कुठलीही बाब आक्षेप करायला किंवा ऍड्रेस करायला तयार नाहीत. आज ज्यावेळेला ते माध्यमांसोबत बोलत होते त्यावेळेला एमआयएमच्या अनेक कार्यकर्त्यांनी उघडपणे आरोप केले की एमआयएमचे तिकीट ही पैसे देऊन दिली गेली, त्यावेळेला imtiaz jaleel यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना झिडकारून लावलं किंवा त्यांनी त्यावर उत्तर देणं टाळलं. त्यामुळं जर तुमच्या पक्षामध्ये नाराजी असेल, लोक नाराज असतील, त्यांना तिकीट देखील दिली गेली नसतील किंवा भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने संभाजीनगर किंवा अन्य भागामध्ये इच्छुकांना मनवलं, त्यांची मनधरणी केली, त्यांची नाराजी दूर केली. अर्थात त्यांच्याकडे राडे झाले का तिथेही राडे झाले, पण अतुल सावे यांची गाडी अडवण्यात आलेली होती, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झालेला नव्हता. इथे imtiaz jaleel यांच्या गाडीचा पाठलाग करण्यात आला, त्यांच्या गाडीवरती ठोसे मारण्यात आले. तर इतकी नाराजी पक्षामध्ये असेल किंवा पक्षातून गेलेल्या लोकांमध्ये असेल तर ही imtiaz jaleel यांना कळू नये, त्यांनी त्यांना समजूत काढण्याचा प्रयत्न करू नये. मला वाटतं कालच्या का परवाच्या सभेमध्येच असदुद्दीन ओवैसी यांनी याबद्दल महत्वाचं विधान केलंय. फारुख शाब्दी यांनी पक्ष सोडल्यानंतर कुणीही पक्ष सोडून गेलेला नाहीये, मी म्हणजे काय माझं निधन झालं तरी तुम्ही एमआयएमचं काम करत राहा, अशा प्रकारचं भावनिक विधान सुद्धा त्यांनी एमआयएमच्या कार्यकर्त्यांमध्ये केलंय. त्यामुळे आपण संभाजीनगरच्या कॉन्टेक्स्टमध्ये किंवा imtiaz jaleel यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये जरी ही गोष्ट बघत असलो तरी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एमआयएम मध्ये प्रचंड नाराजी आहे. अनेक लोक पक्ष सोडून जाण्याच्या फिराकमध्ये आहेत किंवा काही लोकांनी राजीनामे दिल्याचं पाहायला मिळतात. हर्षदा,
म्हणजे आता तू जसं सांगितलं त्याप्रमाणे तू सगळी परिस्थिती सांगितलीस, पण त्याच्यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे की एक जो कार्यकर्ता आहे, एमआयएमचाच कार्यकर्ता आहे बहुतेक, तो जखमी असल्याची माहिती आहे. तर या जखमींबद्दल काही माहिती आहे का? किती जण एकूण जखमी आहेत, कुणाला रुग्णालयात दाखल केलेलं आहे, कुणाला अटक झालेली आहे, या सगळ्याबद्दलची काही माहिती आहे का?
आतापर्यंत 4 ते 5 लोकांना जखमा झाल्याची माहिती आहे आणि त्यांना रुग्णालयात सुद्धा नेण्यात येत आहे. ती प्रक्रिया अजून सुरू आहे. गंभीर मार या घटनेमध्ये कुणाला लागलाय असं वृत्त अजून तरी सुद्धा समोर आलेलं नाहीये. पोलीस घटनास्थळी पोहोचतायत. तक्रारी आल्यानंतर या प्रकरणामध्ये कारवाई केली जाईल. पण imtiaz jaleel ज्या लोकांवरती हल्ला केलाय किंवा आता राजकीय आरोप तर ते आतापासूनच करतायत, पण ते कुणाविरोधात तक्रार देणार, त्यामध्ये कोणकोणते आरोपी असणार, त्यातून काय सत्य बाहेर येणार, किंवा आता ज्या पद्धतीने वंचित, काँग्रेस आणि एमआयएमचे नाराज कार्यकर्ते अशा 3 पद्धतीची चर्चा सातत्याने माध्यमांमध्ये होते, त्यातून नेमकं काय समोर येणार हे सुद्धा पाहणं मला वाटतं अत्यंत गरजेचं असणार आहे. मागच्या वेळेला कदीर मौलाना यांच्या समर्थकांनी त्यांच्यावरती हल्ला केलेला होता, त्यामुळं तो अँगल या सगळ्या प्रकरणामध्ये आहे का, मला वाटतं पोलीस तपासामध्ये तोही अँगल तपासला जाईल. हर्षद.
धन्यवाद अतिक, तू दिलेल्या या माहितीसाठी आणि केलेल्या विश्लेषणासाठी. दरम्यान प्रेक्षकांसाठी की ही जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दलचे आतापर्यंत आलेले जे अपडेट्स आहेत ते आपण समोर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. आणखीन या संदर्भातले महत्वाचे अपडेट्स, कशी कारवाई झालेली आहे, कोणी कोणाविरोधात तक्रार केलेली आहे, पोलिसांनी काही माहिती दिली तर आपण या सगळ्या संदर्भातली माहिती प्रेक्षकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करूयात. दरम्यान आपण पाहिलं तर निवडणुकीच्या वेळात किंवा निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीनं घडलेली ही घटना ही दुर्दैवी म्हणायला हवी आणि जसं अतिकनं उल्लेख केला त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर हा अत्यंत संवेदनशील भाग मानला जातो आणि ज्या भागामध्ये ही घटना घडलेली आहे तो देखील असा संवेदनशील भाग असल्यामुळे इथं घडलेल्या घटनेची पोलीस गांभीर्यानं दखल घेतील. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असला तरी अशा घटना पुढे घडू नयेत यासाठी पोलीस काय पावलं उचलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.